फक्त आपण पेपर विषयी प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुझं? हा, दीपाली बिरारी सांगते, ऑलरेडी ती जॉबवर आहे, तिच्याविषयी आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. पेपर कसा होता बोल थोडक्यात सांग.
अ, पेपर अ, मागच्या वेळेस सारखाच अ, म्हणजे अ, बऱ्यापैकी सोपा होता आणि स्कोर चांगल्या प्रकारे येईल असं वाटतं मला, पण आता काय होईल.
सीसॅट विषयी काय वाटतं तुला?
सीसॅट तर अ, सोपंच होतं, मॅथ खूप सोपं होता.
हा, आणि मागच्या वर्षी तू राज्यसेवा दिली होती, त्या कम्पेअर काय वाटते यावर्षी?
आता पेपर मागच्या वेळेस सारखाच होता जी एसचा, पण सी सॅट सेम होतं. मागच्या वेळेस पण सोपं होतं आणि ह्या वेळेस पण सोपं आहे.
ओके, धन्यवाद दीपाली. अं, तुला नक्कीच पेपर चांगला गेला असं दिसते, कारण तू पेपरचं चांगलं विश्लेषण केलेलं आहे. धन्यवाद. अगं तू उद्या आधी काय, हा थांब ना, आणखी चालू नाही केलं. बोल. हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अं, आपण एक अं, प्र- एक विद्यार्थ्याची प्रतिक्रिया घेऊया आजच्या पेपर विषयी काय होतं ती थोडक्यात सांगेल. सांग.
जी एसचा पेपर आहे ना बऱ्यापैकी होता, म्हणजे जास्त हार्ड पण नव्हता, जास्त इझी पण नव्हता.
हा
बट जो सी सॅटचा पेपर आहे तो एकदम इझी होता. ज्यांची प्रॅक्टिस असेल ना, ज्यांना जास्त म्हणजे सवय असेल, त्यांनी केलेली असेल, त्यांनी चांगल्या प्रकारे अटेम्प्ट केला असेल तो पेपर.
हा
पण जी एसचा पेपर इतका सोपा पण नव्हता, इतका हार्ड पण नव्हता.
हा मागच्या वर्षापेक्षा या वर्षी तुला काय वाटतं? मागच्या वर्षाचा पेपर कम्पेअर का, मागच्या वर्षी राज्यसेवा दिली होती तू, या वर्षी तुला काय वाटतं त्याबद्दल?
हिस्ट्री हार्ड होतं, हिस्ट्री थोडं हार्ड होतं. हिस्ट्री
ओके, थोडं हिस्ट्री हार्ड होतं. बाकी geography, polity, economic science, current affair विषयी काय वाटतं?
पॉलिटी तर खूप इझी होतं आणि करंट अफेअर तर खूपच इझी होतं.
ओके ओके
करंट अफेअरमध्ये पण एवढं काही डिफिकल्ट नव्हतं.
येस.
करंट अफेअर पण चांगलं होतं.
हा, म्हणजे तुला पेपर एकंदरीत खूप चांगला गेलेला दिसतोय.
ब- म्हणजे चांगलंच गेलंय.
ओके ओके, धन्यवाद.
पॉझिटिव्ह होप्स आहे.
पॉझिटिव्ह आहे, thank you very much. तू दोन शब्दात जीएस बद्दल काय सांगशील? अ, नाही, आपलं हा आजच्या राज्य परीक्षेचा जो पेपर झाला त्याच्यात तुम्हाला जीएस विषयी किंवा सी सॅट विषयी काय वाटतं? मागच्या विषयीचा, मागच्या वर्षी जो पेपर असेल त्यामध्ये पेपर तुम्हाला सोपा गेला, अवघड गेला, काय वाटतं थोडक्यात तुमचं मत?
सोपा होता पेपरचा, असं काय अवघड नव्हता.
हा हा
अभ्यास केलेला न बरोबर.
ओके ओके सी सॅट खूप सोपं आलेलं होतं असं समजतंय.
खूपच सोपं होतं, एवढं काय अवघड.
ओके, सगळे विद्यार्थी क्वालिफाय अभ्यास केला असेल असे सगळेच.
हा, अभ्यास केलेलं होऊ शकतो.
आणि history, geography, polity, G S विषयी काय सांगणार?
अं, नेहमीप्रमाणेच होते ते, म्हणजे असं म्हणता येणार नाही की अवघड होते आणि हे होते. बरोबर.
ठीक आहे, अं, धन्यवाद सर, प्रतिक्रिया धन्यवाद सर. Okay, thank you. झालेल्या पेपरविषयी आपण प्रतिक्रिया घेतलेली. हे केटीएचएम सेंटर आहे, इकडे तुम्ही बघू शकता, हे आपलं हर्ट ऑफ सिटी मधलं केटीएचएम सेंटर आहे आणि पेपर एमपीएससी चे सगळे पेपर पण इथून गेलेले आहेत, आता कलेक्टर ऑफिसला ते जमा होतील. तर एकंदरीत अ, विचार करता की सर्व विद्यार्थ्यांना सी सॅट खूप इझी गेलेले आहे, सी सॅट सगळे क्वालिफाय होतील आणि जीएस मध्ये थोडंसं हिस्ट्री विषयी विद्यार्थी थोडेसे सांगता अवघड होतं. बाकीचा पेपर एक अ, खूप चांगल्या पद्धतीने गेलेला. फक्त राज्यसेवेला यावर्षी दोन हजार पंचवीसचा पॅटर्न असल्यामुळे सतराशे पन्नास मार्काची मुख्य परीक्षा आहे, त्याच्यामुळे आता बघूया कट ऑफ काय लागतो या. तर ज्या विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया दिल्या त्यांचं पण धन्यवाद, ज्यांनी नाही दिली ते खूप अ, थोडे घाबरले दिसत होते, त्याच्यामुळे त्यांनी काही टेन्शन घेऊ नका. थांबूया आपण. Thank you very much.